उधारीने घेतलेल्या मालाचे पैसे देण्याकरिता दिलेला धनादेश चेक न वटल्यामुळे अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी डी. डी. कर्वे, कोर्ट क्रमांक 19 यांनी आरोपीसाठी 4 महिने साधी कैदेची शिक्षा, त्याचबरोबर रक्कम रुपये 5,03,000 दंडापोटी भरण्याची शिक्षा ठोठावली आहे. याबाबतची माहिती अशी की समीर गंजूभाई शेख यांच्याकडून चाऊस सनराईज ॲटोमॅटिक बेकरीचे प्रोप्रायटर अली अब्दुल रहमान यांनी उधारीनं मालाची खरेदी केली होती. या मालाचे बाकी रकमेपोटीचे अली रहमान यांनी HDFC bank शाखा अहिल्यानगर या बँकेचा 3 लाख रुपयांचा चेक समीर शेख यांना दिला. हा चेक निश्चित वटेल अशी खात्री अली रहमान यांनी दिल्यानं तो चेक समीर शेख यांनी त्यांच्या खात्यात भरला, परंतु तो चेक न वटता परत आला. त्यामुळे समीर शेख यांनी अली रहमान विरुद्ध अहिल्यानगर या ठिकाणी अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी कोर्ट क्रमांक 19च्या कोर्टामध्ये निगोशियल इन्स्ट्रुमेंट ॲक्टच्या कलमामध्ये 338नुसार केस दाखल केली होती. या दाव्यामध्ये आरोपीचे म्हणणं आहे की त्याची आणि फिर्यादी यांचा कोणताही व्यावहारिक संबंध नव्हता. त्याचे चेक 2015 साली हरवले होते आणि त्याचा गैरवापर करून फिर्यादी समीर शेख यांनी खोटी फिर्याद दाखल केली आहे. यात फिर्यादीचे गुणदोषांवर चौकशी होऊन अली रहमान याला धनादेश न वटल्याप्रकरणी अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी डी. डी. कर्वे यांनी 4 महिने साध्या कैदेची शिक्षा, त्याचबरोबर रक्कम रुपये 5,03,000 दंडापोटी भरण्याची शिक्षा ठोठावली आहे. दंडाची रक्कम भरण्यासाठी कसूर केल्यास आरोपीला 15 दिवसांची साधारण कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली असून फिर्यादी समीर शेख यांना नुकसान भरपाई म्हणून 5 लाख रुपये देण्याचाही आदेश केले आहेत. या प्रकरणी फिर्यादी समीर शेख यांच्या वतीनं ॲडव्होकेट अतुल गुगळे आणि ॲडव्होकेट उद्धव चेमटे यांनी कामकाज पाहिलं.